Day एकशे पंचेचाळीस ऑफ तीनशे पासष्ट. पंचवीस मे एक हजार आठशे पंचाहत्तर रोजी आदरणीय भिक्षू यू चंद्रमणी महास्थवीर यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. ते वीसव्या शतकात भारतात बौद्ध धर्माच्या पुनरुत्थानातील एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. म्यानमारमध्ये जन्मलेल्या या महान संन्याशांनी कुशीनगरच्या विकासासाठी आणि बौद्ध धर्म प्रसारासाठी आपले आयुष्य समर्पित केले. भिक्षू बुद्धरक्षित आणि संघरक्षित यांसारख्या त्यांच्या शिष्यांनी त्यांचे महान कार्य पुढे नेले. विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी प्रेरित करण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. आग्रमहापंडित भंत ज्ञानेश्वर महास्थवीर या त्यांच्या शिष्याद्वारे त्यांचे वारसा पुढे चालू आहे, जो पुढील पिढ्यांना प्रेरणा देत आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.